सर, Times Digital चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाड शहरामध्ये ज्या काही चोऱ्या झालेल्या आहेत त्याबाबत आपण काय सांगाल? नागरिकांना काय आवाहन कराल?
यामध्ये दोन बाबी आहेत. पहिली एक बाब की ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्या चोऱ्या उघडकीला आणण्याच्या दृष्टीनं पोलीस तपास चालू आहे. काही क्ल्यूज मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये गुन्हा करण्याची पद्धत ज्या काही घरफोड्या झालेल्या आहेत महाड शहरामध्ये मागील एक महिन्यामध्ये, तर मोरॉरलेस सगळ्या ठिकाणी सारखीच आहे. त्याच्यामुळं ते एका व्यक्तीनं म्हणण्यापेक्षा एकाच टोळीनं केलेले असाव्यात असं अगदी ठामपणे म्हटलं तरी आपल्याला सांगता येईल. तर त्या अनुषंगानं त्या चोऱ्यांचा एकत्रितपणेच तपास केला जाणं गरजेचं आहे आणि ते तशा पद्धतीनं केल्या जात आहे. तर आपल्या प्रश्नाचा दुसरा एक कंगोरा होता की या संदर्भामध्ये नागरिकांना काय आवाहन करू इच्छितो, तर त्या संदर्भामध्ये असं सांगता येईल की या तिन्ही चोऱ्यांची ज्यावेळेस आपण एकत्रितपणे विश्लेषण करतो तर त्या तर्कसंगत विश्लेषणामध्ये काही बाबी ढळढळीतपणे अधोरेखित होतात. उदाहरणार्थ जे लोक बाहेरगावी गेलेले आहेत त्यांचीच घरं फुटलेली आहेत, ज्यांच्या घरामध्ये सोनं नाणं ठेवलेलं आहे तेवढंच फक्त चोरीला गेलेलं आहे, बाकी कुठल्या वस्तूंना हात लावलेला नाही आहे. आणि या चोऱ्या साधारणपणे मध्यरात्री 2:30 ते 3:30च्या दरम्यान किंवा मग दुपारच्या वेळी 2:30 ते 3:30च्या दरम्यान झालेल्या होत्या. तर या संदर्भामध्ये नागरिकांच्या पातळीवरती 2-3 बाबी केल्या जाऊ शकतात. एक तर पहिली गोष्ट, आपण बाहेरगावी जाताना दागिने एकतर बँकेच्या लॉकरमध्ये ठेवायला हवेत किंवा सोबत घेऊन जायला हवेत, नाही का. एक 50 रुपये किमतीच्या कुलपावरती विश्वास ठेवून आपण 50 लाखाचे दागिने घरामध्ये नाही ना ठेवून जाऊ शकत. दुसरा मुद्दा की शेजारी पाजारी कोणाला काही माहीतच नसतंय आपला शेजारी कुठे गेलाय, काय गेलाय. तर त्या संदर्भामध्ये आपल्या शेजाऱ्यांना थोडंसं विश्वासात घेता येईल, कारण दार उघडा आहे म्हटल्यानंतर त्यांना वाटतं की हे लोक आपल्या आपल्या आतमध्ये असतील. तर शेजाऱ्यांनी या संदर्भातलं शेजाऱ्यांचं सहकार्य तेही जास्त महत्त्वाचं ठरत आहे. तिसरा मुद्दा, ज्यावेळेस आपण CCTV कॅमेरे सोसायट्यांचे किंवा बाकीच्या बाबींचा टेक्निकल एव्हिडन्सचा किंवा त्या आरोपींना ट्रॅक करण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टींचा उपयोग होऊ शकेल या बाबींचा ज्यावेळेस विचार करतो तर त्यावेळेस एक बाब अधोरेखित होते आहे की कुठल्याही सोसायटीत गेलं की CCTV कॅमेरे ना पूर्वी होते आमच्याकडे, पण ते 2021च्या पुरामध्ये वाहून गेलेले. तर आता आपण सगळ्यांनीच, म्हणजे ते पोलीस असतील किंवा प्रशासन असेल किंवा नागरिक असतील किंवा सोसायटीचे पदाधिकारी असतील, थोडंसं खडबडून जागं होण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे ज्या यंत्रणा आपण उभ्या करू शकतो त्या नक्की करण्याची गरज निर्माण झालेली आहे. त्या संदर्भामध्ये जनजागृती पोलिसांची अगदी डोअर टू डोअर जाऊन सोसायट्यांमध्ये मिटिंगा घेऊन एक परवापासून चालू केलेली आहे. पण आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचता येणार आहे आणि माझं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचलं जाणार आहे. त्यासाठी नक्कीच आपले धन्यवाद. आणि नागरिक स्वतःच्या घराची काळजी घेण्याच्या संदर्भामध्ये पोलिसांच्या सूचनांचं पालन करतील आणि यातनं भविष्यातले प्रकार टळू शकतील असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
सर, आपण संशयित म्हणून कोणाला ताब्यात घेतलं का आतापर्यंत?
धन्यवाद. संशयित म्हणून अजून ताब्यात घेतलेलं नाहीये कोणाला, पण त्यांची गुन्हा करण्याची जी रीत आहे ती सर्व ठिकाणी सारखीच आहे. तर त्या हिशोबानं त्या प्रकारे गुन्हे करणारे काही लोक जेलमधनं सुटलेले आहेत का, किंवा आजूबाजूचे जे हिंडफिरिस्ते आहेत तर त्यांचे मूळ गावी काही गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत का, या संदर्भानं बऱ्यापैकी काम झालेलं आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.